सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. तर तुमच्यासाठी एक थोडंसं गीत म्हणतो, तर तुम्हाला नक्की आवडलं तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. एक चमत्कार व्हावा, एक चमत्कार व्हावा, एक जादूस हवी, यावं गगनातून खाली एक विमान, यावं गगनातून खाली एक विमान, त्यातून उतरावं माझ्या विमान, त्यातून उतरावं माझ्या विमान, विमान उतरावं माझ्या विमान, त्यातून उतरावं माझ्या विमान, त्यातून उतरावं माझ्या विमान.